आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. माजी महापौर मनोहर सपाटेंविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. एका पंचेचाळीस वर्षीय महिलेनं फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना शिवपार्वती लॉजमध्ये सतरा व चोवीस जून रोजी घडल्याची फिर्याद नोंद झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते असलेल्या सपाटे यांच्यावर यापूर्वी एक महिलेनं विनयभंगाची फिर्याद दिली होती. हा दुसरा प्रकार आहे. शेतीच्या दाव्यासाठी पुण्यातून आलेल्या महिलेचा मुक्काम शिवपार्वती लॉजवर होता. सतरा जून रोजी रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान सपाटे तिच्या रूममध्ये आले, विनयभंग केला. महिलेनं भीतीपोटी तक्रार दिली नाही. त्यानंतर सपाटे फोनवरून त्रास देऊ लागले. याची माहिती तिने एका विश्वासू व्यक्तीस सांगितली. त्या व्यक्तीनं सर्व प्रकार मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्याचा सल्ला दिला. सपाटे यांनी फोन न करून रूम नंबर तीनशे सात इथं बोलावले. चोवीस जून रोजी सायंकाळी पाच ते सहा दरम्यान घडलेली विनयभंगाची घटना महिलेनं मोबाईल फोनमध्ये चित्रित केली आहे. त्याच्या आधारे सव्वीस जून रोजी फिर्याद दिली. सध्या मी मुंबईत आहे, मला या तक्रारीविषयी माहिती नाही. हा प्रकार बनावट असून कट रचून माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्रतिक्रिया मनोहर सपाटे यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.